बुधवारची पहाट सिडको कॅनाट परिसरात सळसळीत तरुणाई कलावंतांचे भीमवादळ घेऊन आली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहचारिणी माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त स्मरणीय अभिवादन करताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कलावंतांनी आपल्या कलागुणांची खाण येथे रीत केली आहे. रमाबाईला अभूतपूर्व मानवंदना दिली. शुभ्रवस्त्रात आलेल्या हजारो शहरवासियांनी गीत गायन, वादन, ढोल, हलगी, फ्लॅश मॉब, डीजेसह अनेक कला सादरीकरणाच्या या स्मृती आपल्या हृदयात बंदिस्त केली आहे. त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची जयंती काल झाली. त्यानिमित्त शहरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि कलातर्फे रमाई पहाट ही अभिनव मैफिल शहरात पहिल्यांदाच आयोजित केली होती. प्रारंभी सामूहिक बुद्धवंदना आणि समता सैनिक दलाच्या महिला पथकाकडून माता रमाई यांना सलामी देण्यात आली. रमाई वंदन गीताने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर गायन, वादन, कविता, ढोलपथक, लेझीम, हलगी विधान, फ्लॅश मॉब, डान्स, रॅप तथा डीजेने कलाप्रकार सादरी करण्यात आले. दुपारी 12:30पर्यंत रंगत गेले. कार्यक्रमानंतर संयोजकांनी परिसर स्वच्छ केला. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. सारेगम लिटल शो फेम आंबेडकरी सुफी गायिका आणि भीमशाहीर प्रतापसिंग बोदडे यांच्या कन्या रागिनी बोदडे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहू दे आणि गायिका भाग्यश्री इंगळे, काळजावर कोरलं नाव भीमा कोरेगाव फेम गायक अजय देहाडे, आंबेडकर गझलकार चेतन चोपडे, गायक सचिन भुईगळ, मेरा भीम जबरदस्त फेम कुणाल वराळे, सुफिया गायक विजय पवार, प्रख्यात शास्त्रीय गायिका प्रज्ञा वानखेडे आदींनी यावेळी सादरीकरण केले व सगळ्यांचे लक्ष वेधले. मराठीचा मराठी रॅपर राज मुंगसे, जे संबोधन, अजित कोकू आणि XX boy यांच्या अफलातून सादरीकरणाने उपस्थित रॅपरांच्या तालावर डोलायला लावले. या आंबेडकरी रॅपसम्राटांच्या रॅपच्या माध्यमातून प्रबोधन करून रमाई पहाट समृद्ध केली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.